दूषित वातावरणामुळे माहूर तालुक्यातील हरभरा पिकांवर मर रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्याने अनेक गावातील हरभरा शेती नष्ट झाली आहे. अनेकदा महागड्या कीटकनाशकांची फवारणी करूनही तो रोग नियंत्रणात येत नसल्याने शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण पसरले आहे. अनेक शेतकऱ्यांची 4-5 एकर हरभरा पेरलेली शेती नष्ट झाली आहे. माहूर तालुका कृषी कार्यालय अजूनही गाढ झोपेतच असून उंटावरून शेळी हाकलण्याचे काम ते सध्या करत असल्यामुळे शेतकरी वर्गात कमालीची नाराजगी पसरलेली आहे. कारण कृषी कार्यालयातील अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीची पाहणी करावी, त्यांना या रोगांविषयी योग्य ते मार्गदर्शन आणि उपाययोजना करण्यासाठी योग्य सल्ला देण्याची सध्या गरज आहे. कारण हा बुरशीजन्य रोग पूर्ण पीक नष्ट करीत आहे. एकीकडे बळीराजा या मोसमात झालेल्या अतिवृष्टीने पूर्तता नेस्तनाबूत झाला आहे, त्यात या रोगाचा प्रादुर्भाव या सर्व बाबींचा सामना कसा करावा हा यक्ष प्रश्न बळीराजासमोर उभा आहे. या रोगाविषयी कृषी अधिकाऱ्यांशी विचारणा केली असता शेतकऱ्यांना योग्य तो सल्ला दिला आहे. हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचे दिसून येत आहे. त्यावर नियंत्रण मिळविण्यासाठी थायोफेनेट मिथाईल 75% प्रति 10 लिटर पाण्यात 25 ग्राम मिसळून पूर्ण झाड भिजेल अशी फवारणी करावी. तसेच घाटी अळीच्या नियंत्रणासाठी एमामेक्टिन बेन्झोएट 5% SG 4 ग्राम प्रति लिटर 10 लिटर पाण्यात मिसळून फवारल्यावर घाटे अळीवर नियंत्रण करता येईल, असा सल्ला बालाजी मुंडे कृषी अधिकारी यांनी दिला आहे. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha न्यूज, माहूर.